तुमचं नाव काय?
कल्याण आबाजी दिवेकर.
वय?
वय 78.
आता इथपर्यंतचा जो तुमचा प्रवास झालेला आहे, तर वर्तणुकीचा बदल आणि गावाचा बदल ह्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
बर.
तुमचा काळ, आत्ताचा काळ ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
आत्ताचा धावता काळ आहे, आमचा काळ स्थिर होता आणि शेतकरी जास्त होता.
हां.
आता नोकर वर्ग वाढला आहे.
पण सोयी सुविधा ह्या गोष्टींमध्ये तुम्ही पूर्वी जेव्हा केडगावला बाजारला यायचा तेव्हा गाडी बैल वगैरे असा प्रयोग असायचा ना?
हा, हो.
आता काय कंडिशन आहे?
आत्ता का सगळ्या मोटरसायकली, गाड्या, चारचाकी गाड्या.
मग एवढं सगळं सगळं प्रगतिशील होऊन गावामधल्या नागरी सुविधा झाल्यात का?
वाहनावर गेले सगळं. भरपूर झाल्या.
पिण्याचं पाणी नळाने येतं का?
हा, येते.
शुद्ध पाणी येतं नळाने?
शुद्ध नाही, ते पाणी आम्हाला बाटलीच घ्यावा लागते. शुद्ध पाणी अजून आलेच
मग तुमच्या काळात तुमच्या काळात ताक आणि दूध तुम्ही फुकट देणारी माणसं आता पाणी विकत घेऊन पिताय का?
होय, पाणी विकत.
विकतच येते.
मग आता प्रगती झाली का काय झाले?
प्रगती आज गती थोडी.
तुमच्या काळातला बदल आता तुम्ही म्हणताय धावतं जग आहे, तर हे जग खरंच धावलंय का आता पिण्याचं पाणी विकत घ्यायला?
नाही ना.
तुमच्याकडे पाणी विकायची आहे का सोय? विकत मिळतंय का पाणी?
नाही मिळत पाणी.
पाणी विकत विकत घेतं का? तसलं ते कॅन्ड येतं का विकायला कोण?
येते येते, बाहेर गावची येते.
मग मला सांगा की तुमचं उभं आयुष्य तुम्ही शेतकरी अन्नदाता म्हणून तुमच्याकडे लोकांनी जगाने पाहिलं आणि आज तुम्हाला पाणी विकत घ्यायची वेळ जर आली असेल तर आम्ही खरंच शिकलोय, सवरलोय आणि सुधारलोय असं वाटतंय?
नाही.
मग आता काय करावं लागेल परत? तुमची काय इच्छा आहे ह्या धावत्या जगामध्ये? तुमचं बालपण, तुमचे संस्कार, तुमचा जे जीवनपट होता की बांधायला जरी गेलं तरी मुठभर भाजी कोणी नेली तरी तुम्ही काय म्हणायचं, बुवा अजून थोडी घेऊन जा. हा, आताची प्रक्रिया आहे का?
नाही.
मग हे जग सुधारलंय का बुडलंय? कुठं चाललोय आपण?
ऐकायला.
हा, कुठं गेलंय जग?
जग आता चंद्रावर दाखीत आणला की.
मग मला सांगा, तुम्ही सगळे एवढे जाणकार मंडळी आहेत.
पहिलं काय राहिलं पहिलं? काय राहिलं पहिलं?
काय राहिलं नाही.
हा.
मग आता ह्या नुसत्या सडका, लाईटीचे खांब, ह्या रंगवलेल्या इमारती, हे म्हणजे जग आहे का?
हा. इमारती.
ह्याच्यात माणुसकी आहे का?
नाही, कुठलीच माणूस.
तुमच्या काळामध्ये वृद्धाश्रम कधी ऐकायला आलते का? अलीकडे वृद्धाश्रम.
आम्ही ताजीतलं पाणी पितो माणसं, ताजीतलं, पावसाचं ताजीतलं.
पाणी पिलंय. आता बाटल्या 20 रुपयाला बाटली एवढीशी पाण्याची.
पाण्याची बाटली 20 रुपयाला.
20 रुपयाला.
म्हणजे ज्या काळी दही, दूध, ताक माणूस असं आनंदाने लोकांना देत होता, चाललेल्या पाहुण्याला म्हणून बोलून, बाबा जा, ही गोसभर खाऊन जा, भाकर आहे ना.
हा, अगदी.
आता
अहो, रानात गेलं ना एखादा शेतकरी जेवत असेल, रस्त्याने माणूस चालत तर त्याला बोलून भाकर का देत होती.
मग आता ती माणुसकी आहे का जगली?
आता उलटी झाकून ठेवतात.
आता झाकून ठेवतात.
ठीक आहे. बोला की बोल, चांगलं बोलताय तुम्ही. हा.
नाही, आमचं मत तेच आहे, तुमच्या सर्व लोक तुम्ही आहेत ना, जाणकार आहे तुम्ही, तुमच्या आयुष्यात ऊन पावसाळे प्रचंड पाहिलेले आहेत.
हा. हा.
आमच्यासारखी माणसं कापडात नुसती सुधारलेली दिसतात, पण आकली थोडी कमी येत असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्ही तुम्हाला असं विचारतोय की तुमच्या काळचं जे जगणं होतं, आजच्या काळचं जगणं असून मरणं आहे.
तुम्ही आता विचारा, आमची यांची वय काय आहे? 90ला गाठाय गेलोय आम्ही.
तुमचं किती वय आहे?
90. 90. हा, बोल की, बोलाय काय हरकत आहे?
नाही, 90 नाही.
कमी आहे, कमी आहे.
हा?
97.
घ्या.
97. शंभरीला गाठ आलेली आहे.
हा, मग.
मग मला सांगा, 97 वर्षात जे जे बघितलं, ते आता नव्यानं जे बघताय त्यात किती बदल आहे?
हा.
नाही, आता काय बदललं, सगळा झाला.
सगळाच झाला. हा? भरधाव जाणाऱ्या मोटरसायकली गाडीहून पडलं की हातपाय मोडतात. 100 किलोचं पोतं घेऊन फिरणारी तुम्ही माणसं.
बर का, मोडून नाही राहत, मरत येत लगेच.
बर.
60, 50, 60 रुपये रोज होता, आता 700 न 800 रुपये रोज झालाय.
तरी भागतंय का?
लेबरला भागायला काय, अनेक चैनी येतात. सकाळच्या पारी उठलं की मोबाईल आहे, परत हे संडासला आहे, आणि सगळ्या डबडी बिबडी सगळी चालू आहे. पाणी का ते आणि
म्हणजे हे 21वं शतक, लोकांच्या हातात मोबाईल आला, जग बघायची सवय झाली. धावत्या रेल्वेत बसून पुणे मुंबईला जरी गेली तरी शहाणपण आले असं बरोबर आहे ना?
नाही.
म्हणून जुन्या काळच्या लोकांचा संस्कार, पूर्वी काळचं गाव, जे गावपण आहे ते आता हरवत चाललंय असं वाटतंय?
नाही, नाही हरवलं. मग भरपूर सावरलेली.
अहो, मला सांगा, गावात जर पाणीच विकत घेऊन तुम्ही पित असता तर गावपणाचा विषय काय राहिला? ही दिसायला तुम्हाला लाईट आहे, ती नेमकी तुमच्या भिजवण्याच्या वेळेसच जाते. हा? आणि कुणाला इचराव, तुमच्या पुढे प्रश्न पडतो. आहे का ही गोष्ट खरी का खोटी आहे? म्हणजे प्रश्न काय आहे, शिकल्या सवरलेल्या लोकांच्या मध्ये आता तुमचं आणि आमचं जीवन आता जरा धगधगीचं झालं असं वाटतंय. म्हणजे गर्दी झाली, पण त्या गर्दीत काहीच राहिलं नाही, नुसती धक्काबुक्की आहे.
गर्दी झाली.
आता तुमच्या गावची जत्रा आलेली आहे.
आली की.
उद्या 2 दिवसात जत्रा आहे, ग्रामदैवत सांजोबाची यात्रा आहे. गावामध्ये सगळी सुखसोयी आहे, लोक चकाचक, मला तर वाटतं जरा व्यवस्थित दिसतंय सगळं गाव.
रविवार सोमवार तुम्ही आमच्या गावात या आणि बघा कशी काय लोक आहेत.
बर.
सगळी चक चक पिऊन बिऊन, अगदी खाऊन पिऊन मजा.
बर, बर, बर.
आम्ही म्हातारी आहे ना, तरी आम्ही उड्या मारणार.
अच्छा.
चला, धन्यवाद. तुमच्या सगळ्यांशी बोलून आनंद वाटला.
बोला अजून, बोला की काय असेल.